नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. जेव्हा जेव्हा हा प्रश्न आपण उचलतो की खरोखरच आपल्या देशात लोकशाही आहे का, तेव्हा तेव्हा किंवा राज्यघटनेच्या अनुसार देश चालतो का, लोकांचे अधिकार त्यांना मिळतात का, हे जेव्हा जेव्हा प्रश्न उचलले जातात तेव्हा सत्ता पक्ष नेहमी हे अर्बन नक्सल आहेत किंवा हे पाकिस्तानी आहेत, हे चीनी आहेत म्हणून त्या लोकांवर आरोप लावण्याचं काम करतात. आज दिवसभरात ज्या घडामोडी घडामोडी झाल्या, दोन तीन बातम्या आहेत, त्या बातम्या जर समोर आणल्या तर हा प्रश्न मी तुमच्यावरच सोडतो, त्या देशात लोकशाही आहे? सर्वात पहिले आज बनारसमध्ये काशी, पंतप्रधान नरेंद्र मोदींची लोकसभा क्षेत्र, तिथे मोदीजी आपल्या दौऱ्यावर गेले. पण मोदीजी बनारस किंवा काशीला किंवा बनारसला जाणार म्हणून लखनौमध्ये आपल्या घरी असलेले काँग्रेसचे उत्तर प्रदेशचे अध्यक्ष ajayray सकाळी पोलीस घरी पोहोचले आणि म्हणे तुम्ही हाऊस अरेस्ट आहात, नजरबंद घरात. कारण कारण पंतप्रधानमंत्र्यांचा दौरा काशीला आहे. काय आमचा पंतप्रधान एवढा घाबरट असू शकतो का? congress विरोधी पक्ष आहे, तो कित्येक बाबतीत विरोध करणार आणि विरोध करणं हा त्यांचा अधिकार आहे, संवैधानिक अधिकार आहे, राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा या बाबतीत कितीतरी वेळा विरोध करण्याच्या अधिकाराबद्दल सरकारला समज दिली. ajayray असले कुठे नक्सल या कुठला असा मोठा मुवमेंट करणार होते का की ज्याला घाबरून त्यांना त्यांना घरातच अरेस्ट केलं? या अगोदर पंतप्रधान जेव्हा गुजरातमध्ये गेले होते दोन दिवसाच्या दौऱ्यावर, तेव्हा काँग्रेसच्या कितीतरी नेत्यांची धरपकड झाली. त्यांना हाऊस अरेस्ट, कोणाला जेलमध्ये, कोणाला गेस्ट हाऊसमध्ये. काय स्वतःच्या राज्यात ते घाबरतात, स्वतःच्या लोकसभे क्षेत्रात ते घाबरतात. मग या माणसावर देशाने विश्वास ठेवावा की हा आपला रक्षा करेल, रक्षण करेल.
श्रीनगरची एक बातमी आहे. sanjaysingh खासदार आहेत राज्यसभेचे आम आदमी पार्टीचे. आम आदमी पार्टीचा एक आमदार आहे मेहराज मलिक, त्याला तिथे अरेस्ट करण्यात आलं श्रीनगरमध्ये. एकच आमदार आहे त्यांचा. तो त्याची त्याची त्याला जे अरेस्ट केलं गेलं, त्याला जी अटक झाली ती असंवैधानिक आहे, राज्यघटनेच्या अनुरूप नाही असं म्हणत sanjaysingh श्रीनगरला पोहोचले. आज सकाळी त्यांना तिथे पत्रकारांशी बोलायचं होतं, पत्रकार वार्ता होती. त्यानंतर लाल चौकात जाऊन जे तिथे प्रदर्शन चालू आहे पार्टीचं, तिथे त्यांना भाषण द्यायचं होतं. पण जेव्हा ते सकाळी निघाले गेस्ट हाऊसमधनं तेव्हा रूमच्या तर बाहेर आले, पण गेस्ट हाऊसचा मेन दरवाजा जो आहे तो पूर्णपणे लॉक होता बाहेरनं, साखळीनं बांधून बिलकुल. बाहेर पोलिसांची फौज मोठी उभी. अरे दरवाजा उघडा, दरवाजा उघडा, दरवाजा उघडा म्हणून ते ओरडत राहिले. ते म्हणाले की अरे बाबा तुम्ही आम्हाला आत टाकलं, आम्हाला तुम्ही आतनं बाहेर येऊ देत नाही, आम्हाला एक प्रेस कॉन्फरन्स ॲड्रेस करायची आहे, आम्हाला आमचा एक विरोध प्रदर्शन आहे तिथे जायचं आहे. मला एका राज्यसभेच्या खासदाराला तुम्ही गेस्ट हाऊसच्या बाहेर का येऊ देत नाही, मला कारण तरी सांगा, मला कोणाच्या आदेशाने होत असेल तो आदेश दाखवा. बाहेरनं कोणी बोलायला तयार नाही. ते म्हणाले अच्छा आम्ही दरवाजापासून दूर उभे राहतो, तुम्ही तरी आतमध्ये येऊन कोणीतरी एक अधिकारी येऊन आम्हाला सांगा. कोणीच सांगायला तयार नाही. जसं फुटक्या घड्यात आपण पाणी टाकतो, पाणी थांबत नाही, तसं ते एक तास अरे बाबा उघडा रे, अरे बाबा उघडा रे, तिकडनं काही उत्तर नाही. मग त्यांनी एक व्हिडिओ केला आणि तो पोस्ट केला सोशल मीडियावर. ही बातमी सगळीकडे पसरली. मग फारुख अब्दुल्ला श्रीनगरमध्ये आहेत आणि फार मोठे नेता आहेत श्रीनगरचे. ते एकच घराणं आहे की आजोबा, वडील आणि नातू तिघे मुख्यमंत्री, शेख अब्दुल्ला, फारुख अब्दुल्ला आणि ओमार अब्दुल्ला आता सध्या आहे तो. बऱ्याचदा मुख्यमंत्री राहिलेले फारुख अब्दुल्ला ते स्वतः संजय सिंगला भेटायला आले. ते पोलिसांना म्हणाले अरे यांना तुम्ही जाऊ बाहेर येऊ देत नाही ना, मला तरी आज जाऊ द्या त्यांना भेटायला. ते विनवणी करत या वयात जवळजवळ वीस मिनिटं तो दरवाजा बाहेर उभा होता. पोलिसांनी दरवाजा उघडला नाही. शेवटी संजय सिंगला त्या दरवाजावर लटकून पहिले तर बोललं, नंतर मग त्याला पुन्हा बोलायसाठी कुठेतरी चेअर आणली. मग चेअरवर उभा राहून त्या दरवाजावर असं पाहून तिकडल्या बाजूला व्हिडिओ पहा तुम्ही, हा संजय सिंगनीच पोस्ट केलेला आहे.
खंडन कर रहे हैं, कॉन्स्टिट्यूशन का खंडन कर रहे हैं, ये आप देख रहे हो।
जी,
उनका मैं सलाम ही करना चाहता था, मगर ये सलाम करने पे नहीं दिया।
मिलने नहीं दे रहे हैं, निकलने नहीं दे रहे हैं, जो इनसे बन पा रहा कर रहे हैं।
देखिए ये हाल देखिए, ये मालिक बैठे हैं रियासत में, एक स्टेट की गवर्नमेंट है, अवाम की गवर्नमेंट है, मगर मालिक जो है वो बैठा है लेफ्टिनेंट गवर्नर, वो मालिक है इन पुलिस वालों का।
आवाज कई कई बार के आप मुख्यमंत्री हैं, आपको अंदर नहीं आने दे रहे हैं, मिलने नहीं दे रहे हैं।
ये हाल देखो, ये मुल्क को पता लगना चाहिए कि एक इंसान कॉन्स्टिट्यूशन के अंदर बात करना चाहता है, कोई पत्थरबाजी नहीं करना चाहता, गोली मारनी नहीं चाहता।
आप मिलने क्यों नहीं दे रहे हैं भाई?
नहीं जा रहे। ये हाल देखो, ये हाल है,
कौन सा अपराध है? वो मेंबर ऑफ पार्लियामेंट है, इस राज्य के कई बार मुख्यमंत्री रह चुके हैं, मैं मेंबर ऑफ पार्लियामेंट हूँ, आप मिलने क्यों नहीं दे रहे हैं?
ये हाल।
इसमें कौन सी ऐसी बात है?
हमने कौन सा यार हमला करना है,
हैं, इसमें कौन सी ऐसी बात है
हमने कौन सा करना है?
भाई?
हमने
मिलने में क्या बुराई है?
हमारी खैर खैरियत पूछनी है, कोई मैंने लड़ाई करनी नहीं है। तो पूछने आया हूँ क्या हाल है। आप इतना भी नहीं इजाजत देते कि मैं इसका हाल पूछूं। मेरा दोस्त रहा है पार्लियामेंट में इतने साल। चलिए, ये आपका तो है नहीं, ये कसूर आपका नहीं है, ये तो रियासत के लेफ्टिनेंट गवर्नर कसूर है। चलिए, अल्लाह हाफिज। अच्छा संजय, खुदा हाफिज।
तो ये आ, क्या परेशानी, मुलाकात तो करने दीजिए।
बहुत जनाब, लेफ्टिनेंट गवर्नर के ऑर्डर ऐसे हैं, मालिक वो बैठा हुआ है, हुकूमत हमारी है, मालिक वो है। ये देखिए, ये इस रियासत।
शब्दाला म्हणतो काय, काय हे कसलं राज्य आहे? हे घटनेचं राज्य आहे का? एका खासदाराला एक दुसरा नेता भेटू शकत नाही का? एक एके साईडला तर हे आहे. आता नाण्याची दुसरी बाजू पहा. राहुल गांधी विरोधी पक्षनेता आहेत, कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा आहे. राहुल गांधी आपल्या लोकसभा क्षेत्रात गेले रायबरेलीमध्ये आणि तिथे त्यांच्या रस्त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा उत्तर प्रदेशच्या कॅबिनेटचा एक मंत्री दिनेश प्रताप सिंग हा राहुल गांधीला विरोध करण्यासाठी त्यांनी तिथं रस्ता जाम केला. रस्त्यात बसून राहिला तो लोकांना घेऊन. ठीक आहे, त्यांना विरोध करायचा ते विरोध, आणि विरोध कशासाठी होता? त्याची बाईट ऐकली तर मला हसायला आलं. मंत्री महोदय म्हणतात की राहुल गांधी म्हणजे काँग्रेसच्या एका माणसाने शिवी घातली मोदींच्या आईंना, ते अतिशय घाणेरडा प्रकार आहे, त्यांनी माफी मागावी, त्या माणसाला पार्टीतनं काढून टाकावं.
आता एक तर बिहार पोलीस यांची पोलीस आहे, कमीत कमी त्यांचं तरी यांना कळायला हवं. बिहार पोलिसनीच रिपोर्ट दिला की हा कुठल्याही राजकीय दलाशी याचं काही घेणं देणं नाही. काँग्रेसनी हा व्हिडिओ व्हायरल झाल्या झाल्या याचा निषेध केला आणि सरकारला रिक्वेस्ट केली की अशा नराधमांना, अशा माणसांना तुरंत अरेस्ट केलं पाहिजे, आणि तो अरेस्टही झाला. जो काँग्रेस पक्षाचाच नाही त्याला कसा काय काढतील पक्षातनं, म्हणून आम्ही विरोध करतो. इतके असले मूर्ख लोक राजकारणात कसे मंत्री बनतात देव जाणे. पण राहुल गांधीच्या रस्त्यात कॅबिनेट मंत्री प्रदर्शन करू शकतो, रस्ता थांबवू शकतो, तर आपण असं मानायचं की विरोध करण्याचा अधिकार फक्त भाजपाचा, भ्रष्टाचारांना सोबत घेण्याचा अधिकार फक्त भाजपाचा, व्यभिचारांना मांडीला मांडी लावून बसवण्याचा अधिकार फक्त भाजपाचा, खोटं बोलण्याचा अधिकार फक्त भाजपाचा. आपण आता हे सुरू करायचं का? अधिकार हे फक्त भाजपाच्याच लोकांचे आहेत का? अधिकार राज्यघटनेने प्रत्येक माणसाला दिलेला आहे, प्रत्येक भारतीयाला आहे आणि विरोध करण्याचा अधिकार आहे. लोकशाहीमध्ये विरोधच विरोधकांना विरोधच करू दिला नाही. सर्वोच्च न्यायालयाने कितीतरी वेळा विरोध करण्याच्या अधिकारावर भाष्य केलेलं आहे. पण अजय रायला लखनौमध्ये अरेस्ट कारण काशीमध्ये प्रधानमंत्र्याचा दौरा, गुजरातमध्ये अर्धा गुजरातचे लोक काँग्रेसचे नेता हाऊस अरेस्ट आणि पंतप्रधानांचा दौरा. कित्येक वेळा वाटतं स्वतःच्या लोकसभेमध्ये डबल इंजिनची सरकार असताना, योगीची सरकार असताना मोदींना काय भीती अजय शहाची, अजय रायची? कधी असं तर नाही की जो जो हायड्रोजन बॉम्ब फुटणार आहे तो बनारसच्या मतदान चोरीचा आहे, त्यामुळे मोदींना असं वाटत असेल, म्हणजे असा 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 अंदाज आहे, आरोप नव्हे. मोदींना तर माहीत असेल ते कसे जिंकून आले, त्यामुळं जनमानस आपल्यासोबत नाही, त्यामुळे असे विरोधी जर तिथे लोकांना एकत्र करायला गेले तर अंगावर लोक उलटतील, म्हणून यांना नको, ही तर भीती नाही ना? असे प्रश्न येतात डोक्यात. कारण का अरेस्ट केलं हे सांगण्यात आलं नाही. आज रोखठोकमध्ये इतकंच, पुन्हा येतो. राहा Rashtra Maharashtra.